नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Businesswala Rushi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलेलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील शुभम तोळे यांच्या वंदना ऑइल्स या लाकडी घाणा तेल निर्मिती प्रकल्पाची भेट घेण्यासाठी. तर इथे कशा प्रकारे लाकडी घाण्यावर ऑइल बनवतात आणि त्याची विक्री ते कुठे कुठे करतात, काय काय करतात त्याची माहिती आपण आज घेऊयात. चला तर सुरू करूया.
नमस्कार, माझं नाव शुभम ठोळे. आमच्याकडे लाकडी घाण्यावर बनवले जाणारे करडई, शेंगदाणा, सूर्यफूल, तीळ, मोहरी, जवस अशा प्रकारचे तेल आम्ही स्वतः इथे मॅन्युफॅक्चर करतो. आमचं हे स्टार्टअप जे आहे ते नेवासा तालुक्यामध्ये आहे. त्यानंतर आम्ही इथे स खोबरेल तेल, त्यानंतर आम्ही इथे अर्धा लिटरमध्ये शेंगदाणा तेल, त्यानंतर करडई तेल, पाच लिटरमध्ये करडई तेल, पाच लिटरमध्ये मोहरी तेल अशा प्रकारचे पॅकेजिंग विविध प्रकारे आम्ही करून संपूर्ण भारतामध्ये सप्लाय करतो. त्यानंतर आपले तेल जे आहे ते आपण मार्केटिंग कशी करतो असं जर तुम्ही विचाराल तर त्या केसमध्ये आम्ही जी मार्केटिंग करतो ती सर्व संपूर्णपणे आमच्या वेबसाईटवर, आमच्या ॲमेझॉनच्या सेलर डॅशबोर्डवर करतो. आणि ते करत असताना आम्हाला इथे ज्या प्रकारे ऑर्डर्स येतात, ज्या प्रकारे आम्ही त्यावरती सेल करतो ते सर्वत्र असे तुमच्या मार्फ व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचून आम्ही त्यावरती कस्टमर्स आणतो. आणि त्यानंतर आम्ही यामध्ये शंभर एम एलमध्ये पण पॅकिंग करतो. जसं की हे खोबरेल तेल आहे तुम्ही बघू शकता, त्यानंतर हे मोहरीचं तेल आहे तुम्ही बघू शकता. अशा शंभर एम एलच्या छोट्या पॅकिंगसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. जसं की काही लोकांना प्रश्न असतो की आम्ही तुमचं तेल वापरून बघतो आधी आणि नंतर मग परचेस करू, त्यासाठी आपल्याकडे ही शंभर एम एलची पॅकेजिंग अवेलेबल आहे. त्यानंतर तुम्ही एक लिटर अर्धा लिटरची पॅकिंगसुद्धा घरपोच मागू शकता. आमच्या W W dot Vandana oil mills dot com या वेबसाईटवरती कुठल्याही प्रकारची ऑर्डर कितीची मागवायची आणि इतकीच मागवली पाहिजे आणि तितकीच मागवली पाहिजे अशा प्रकारचे कुठल्याही प्रकारचे बंधनं नाही आहेत. त्यानंतर आपलं जे शेंगदाणा तेल आहे, करडई तेल आहे, सूर्यफूल तेल आहे, हे जे तेल आहेत आपले हे तीनशे तीनशे वीस रुपयाच्या रेंजमध्ये घरपोच आम्ही ऑल इंडिया डिलिव्हरी करतोय. त्यानंतर हे तेल पूर्णपणे जसं की तुम्ही बघू शकता मागे घाण्या घाणा चालू आहे, मोहरीचा घाणा चालू आहे सध्या तरी, ते आपण तुम्हाला दाखवू शकतो की हा ही लाट जी आहे ती लाकडाची आहे. त्यानंतर हे जे खालचं ड्रम आहे तो सुद्धा लाकडाचा आहे. त्यानंतर आपण ज्यावेळेस हे गोल फिरवतो, जसे की जुनी पद्धत तुम्ही बघितली असेल, जसं की पूर्वी बैलाचे घाणे होते, आता फक्त त्याला मोटर लावलेली आहे. आणि ज्यावेळेस इथं तेल स्टोअर होतं ते तेल खाली ह्या कॉकद्वारे पडतं, जो की कॉक आपण खोललेला आहे. अशा प्रकारे हा lakdi ghana पूर्णपणे शुद्ध आणि शुद्ध तेल आपल्याला पुरवत आहे. लाकडी घाणा तेल हे का वापरावे, रिफाईंड तेल का वापरू नये, रिफाईंड तेलाने होणारे तोटे काय किंवा लाकडी घाणा तेल वापरल्यामुळे काय फायदे आपल्या शरीराला होतात, तर हे आपण आज जाणून घेणार आहोत. जसं की लाकडी घाणा तेल जर वापरले तर तुमचे कोलेस्ट्रॉल किंवा जी शुगर आहे ते कंटिन्यू कंट्रोलमध्ये असते. त्यानंतर रिफाईंड तेल जर तुम्ही वापरताल तर रिफाईंड तेलामुळे कोलेस्ट्रॉलचे होणारे आजार किंवा त्वचेचे होणारे जे आजार आहेत किंवा जे शुगरचे होणारे हार्ट अटॅकचे प्रॉब्लेम्स आहेत हे उद्भवतात. त्यामुळे आपण लाकडी घाण्याचे तेल हे रोजच्या वापरामध्ये आणले पाहिजे. राहिली गोष्ट लाकडी घाण्याचे तेल हे रिफाईंड तेलापेक्षा डबल किमतीने महाग आहेत. तसं बघायला गेलं तर शंभर किलो रुपयाचा शेंगदाणा हा अडीच किलो लागतो. मग लाकडी घाण्याचं तेल जे आहे ते एकशे ऐंशी एकशे सत्तर रुपयाला तुम्हाला बाजारात रिफाईंडवाल्यांनी अवेलेबल कसं करून दिलं, हा सगळ्यात मोठा प्रश्न असल्यामुळे आपण हा प्रश्न इथे लाकडी घाण्या तेला नुसार तो सोडवलेला आहे. जसं की आपण बघू शकता मागे जे प्रोडक्शन चालू आहे त्याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. बारा किलो मोहरीला जर तीन लिटर साडेतीन लिटर तेल निघतंय तर तुम्हाला एकशे नव्वद रुपये लिटरला तेल कसं मिळालं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आपण रिफाईंडवाल्यांना विचारला पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने आम्ही जे लाकडी घाण्याचं तेल मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये जे विकतोय त्या तेलाला आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि त्याचमुळे लोकांचे बरेचसे कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये आलेले आहेत किंवा कोणाची शुगर कम कंट्रोलमध्ये आलेली आहेत. आणि हे आपल्या लाकडी घाण्याचे तेलाचे फायदे आहे. जे जुनं असतं ते सोनं असतं. तुम्हाला जर हे जाणून घ्यायचं असेल की या व्यवसाय करण्यासाठी भांडवल किती लागलं किंवा तुम्हाला जर हे जाणून घ्यायचं असेल की हे तेल तुम्ही कसं बनवता, तुम्हाला जर हे जाणून घ्यायचं असेल ते हे संपूर्ण प्रश्नांची उत्तरं आमच्याकडे आहेत. त्यासाठी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. माझं नाव किंवा माझा नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आमच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही संपर्क आम्हाला करू शकता. या पद्धतीने तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचून तुम्हाला जर तुमचा स्वतःचा व्यवसाय चालू करायचा असेल तर त्यासाठी तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचू शकता. अथवा तुम्हाला जर आमचं तेल स्वतः घरी वापरायचं असेल, घरगुती तुम्हाला जर हे तेल आमचं वापरायचं असेल तर त्यामध्ये आम तुम्ही आमच्या Vandana oil mills dot com या वेबसाईटवरून तुम्ही आमचं तेल ऑर्डर करू शकता. त्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर तुम्ही क्लिक करून आमचं तेल घरी बसल्या फ्री होम डिलिव्हरीमध्ये मागवू शकता.